नमस्कार, अ, मी DR RAJESH JADHAV. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलोय. तो विषय आहे प्रेग्नन्सी आणि सोनोग्राफी. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला किती वेळा सोनोग्राफी करायला पाहिजे किंवा त्या प्रत्येक सोनोग्राफीचं महत्त्व काय आहे याच्याविषयीची थोडीशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर जे पेशंट्स नॉर्मल आहे, ज्यांना काही त्रास नाही, अशा पेशंटना मी असं म्हणेन की पूर्ण प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये कमीत कमी पाच सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. त्यातली सगळ्यात पहिली सोनोग्राफी आहे ती मी असं म्हणेन की ॲज अर्ली ॲज पॉसिबल किंवा सहा ते आठव्या आठवड्यामध्ये आपल्याला करायला पाहिजे. ही पहिली सोनोग्राफी जी आहे तिला आम्ही डेटिंग स्कॅन असं म्हणतो. आता तिला डेटिंग स्कॅन म्हणण्याचं कारण काय आहे, तर काही प्रेग्नन्सी राहिल्यानंतर एखाद्या आईला तिची शेवटच्या पाळीची तारीख कधी कधी माहिती असत नाही. मग शेवटची तारीख माहिती असेल तर आपण त्याच्यावरून डिलिव्हरीची तारीख काढतो. पण आता समजा आईला डिलिव्हरीची किंवा शेवटच्या पाळीची तारीखच माहिती नाही, तर अशा वेळेला डिलिव्हरीची तारीख काढण्यासाठी म्हणून ह्या सोनोग्राफीचा उपयोग होतो. आता काही पेशंट्स बघा, पहिलं बाळ लहान आहे, पाळी न येताच राहून गेलं, मग तिला शेवटच्या पाळीची तारीख माहिती नसते, त्यामुळे नक्की किती महिने भरले हे आपल्याला शेवटपर्यंत कळत नाही किंवा कन्फ्युजन राहतं. मग अशा वेळी पहिल्या सोनोग्राफीमध्ये जी काही तिची डिलिव्हरीची तारीख दिलेली असते ती आपण खरी धरून चालतो. त्याचबरोबर ह्या सोनोग्राफीमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की इक्टोपिक प्रेग्नन्सी, म्हणजे जी प्रेग्नन्सी राहिलेली आहे किंवा गर्भधारणा जी आहे ती तुमच्या पिशवीमध्येच आहे का पिशवीच्या बाहेर इतरत्र कुठं राहिलेली आहे हे पाहण्यासाठी म्हणून ह्या पहिल्या सोनोग्राफीचा उपयोग असतो. तर इक्टोपिक प्रेग्नन्सी हा तितकाच महत्त्वाचा विषय आहे. समजा गर्भधारणा ही तुमची पिशवी सोडून जर इतर बाहेर कुठं, जसं की तुम्ही ऐकलं असेल बघा, गर्भनलिकेमध्ये पिशवी प्रेग्नन्सी राहिली किंवा ओव्हरीमध्ये किंवा अंडाशयामध्ये प्रेग्नन्सी राहिली, तर हे खूप धोकादायक असतं. आणि त्यामुळं प्रेग्नन्सी ही गर्भधारणा जी आहे ती तुमची पिशवीतच राहिलेली असणं हे खूप महत्त्वाचं असतं. ते आपण ह्या पहिल्या सोनोग्राफीतून करतो. दुसरी सोनोग्राफी जी आहे ती मी म्हणेन की अकरा ते चौदाव्या आठवड्यामध्ये झाली पाहिजे. ही खूप महत्त्वाची सोनोग्राफी आहे. मी असं का म्हणतोय, तर हिला आपण एन टी स्कॅन असं म्हणतो, नक्कल ट्रान्सलुसन्सी स्कॅन. आता ही सोनोग्राफी आपल्याला का महत्त्वाची आहे, तर बाळामध्ये गुणसूत्रातला दोष आहे का हे पाहण्यासाठी ही सोनोग्राफी खूप महत्त्वाची आहे. आता गुणसूत्रातला दोष शोधणे किंवा गुणसूत्रातला दोष असणे हे खूप वाईट प्रकार आहे, कारण बाळ हे गतिमंद मतिमंद असू शकतं. म्हणजे प्रसंगी समजा जर गुणसूत्रातला दोष असेल तर ते बाळ पुढचं आयुष्य हेल्दी लाईफ जगण्यासाठी कॉम्पॅटेबल नसतं. म्हणजे पूर्ण आयुष्यभर त्या आईवडिलांना त्या मुलाला जपावं लागतं आणि हे खूपच अवघड गोष्ट आहे. आता याच्यामध्ये एक तीन डिसिजेस कॉमन आहे ज्याला आपण डाऊन सिंड्रोम म्हणतो, दुसरा आहे पटाऊ सिंड्रोम, तिसरा आहे Edward syndrome. Trisomy twenty one, fifteen आणि थर्टीन आणि एटीन असे ह्या क्रोमोसोमल ॲबनॉर्मॅलिटीची किंवा ॲनॉमलीची नावं आहेत. तर हे तारे जमीन पर नावाचा मूवी आपण सगळ्यांनी पाहिला असेल, तर त्यामध्ये जो काही डिसीज दाखवला आहे, मुले दाखवले, ती सगळी डाऊन सिंड्रोमची मुलं आहेत. म्हणजे अशा पद्धतीची जर क्रोमोसोमल ॲबनॉर्मॅलिटी जर आढळली तर पूर्ण आयुष्यभर त्या पालकांना त्या मुलाला वागवावं लागतं किंवा पूर्ण आयुष्यभर त्यांचं ओझं उचलत राहावं लागतं. त्यामुळं ही सोनोग्राफी बिलकुल चुकवू नका असं माझं मत आहे. अकरा ते चौदाव्या आठवड्यामध्येच ही सोनोग्राफी होते, अकरा आठवड्याच्या आधी होत नाही आणि चौदा आठवड्यानंतरही ही सोनोग्राफी होत नाही. आणि चौदा आठवडा उलटून गेल्यानंतर पुढच्या कुठल्याही सोनोग्राफीमध्ये तुम्ही गुणसूत्रातला दोष शोधू शकत नाही. त्यामुळे अकरा ते चौदाव्या आठवड्यामध्ये एन टी स्कॅन ह्या झालाच पाहिजे. तर नकल ट्रान्सलुसन्सी किंवा एन टी स्कॅन जो आहे त्याच्यामध्ये दोन पॅरामीटर्स खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये एन टी मेजरमेंट सोनोग्राफी जर तुम्ही वाचलं तर त्या तुमच्या लक्षात येईल की एन टी म्हणजे नकल ट्रान्सलुसन्सी याचं मेजरमेंट दिलं असतं की one point five to three किंवा असं मिलीमीटरमध्ये मेजरमेंट असतं. तर हे जे एन टीचं मेजरमेंट आहे it should be less than three millimeter, हे थ्री मिलीमीटरपेक्षा कमी असलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरा पॅरामीटर जो आहे त्यामध्ये nasal bone present or absent असं दिलेलं असतं. आणि ह्या दोन गोष्टी ह्या ठळक अक्षरात लिहिलेल्या असतात, कारण एन टी स्कॅनमध्ये ह्या दोनच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, इतरही आहेत पण त्याबरोबर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या. आणि त्याच्यामध्ये जर समजा जर तुमचं एन टीचं जे मेजरमेंट आहे ते जर तीन मिलीमीटरपेक्षा तीन मिलीमीटरपेक्षा जास्त आलं किंवा नेझल बोन ॲबसेंट अशा पद्धतीचा जर रिपोर्ट असेल तर मग त्या बाळामध्ये गुणसूत्रातला दोष असण्याची शक्यता जास्त आहे. आणि जर असा रिपोर्ट जर आला तर मग त्या पेशंटना आपल्याला मार्कर टेस्ट नावाचा प्रकार असतो, ज्यामध्ये डबल मार्कर, ट्रिपल मार्कर किंवा क्वाड्रुपल मार्कर ही आईच्या रक्ताची एक टेस्ट असते, ज्याच्यावरून ह्या गुणसूत्रातला दोषांचं कन्फर्मेशन आपल्याला करता येतं. आणि समजा जर ह्या टेस्ट जर पॉझिटिव्ह आल्या किंवा कन्फर्म त्या बाळाला जर गुणसूत्रातला दोष आहे, मी जर मगाशी म्हणलं ट्रायसोमी इलेवन, थर्टीन आणि एटीन, तर अशा पद्धतीचे जर क्रोमोसोमल अबनॉर्मलिटीज त्या बाळाला आहे तर हे जर सिद्ध झालं तर मग आपल्याला ती प्रेग्नन्सी खाली करायला लागू शकते. इतकं हे एन टी स्कॅनचं महत्त्व आहे. त्याच्यानंतरची तिसरी सोनोग्राफी ही तितकीच महत्त्वाची आहे, तिला मी ॲनोमली स्कॅन किंवा three D four D scan असं म्हणतो. आता हे कशासाठी आहे, तर हे आहे तुमच्या बाळामध्ये काही शारीरिक व्यंग आहे का हे शोधण्यासाठी. बाळामधलं शारीरिक व्यंग म्हणजे बाळाला समजा सहा बोटं आहेत, एखादं बोटच नाही आहे, बाळाचा ओठ दुभंगलेला आहे, टाळू दुभंगलेला आहे किंवा इतर काही शारीरिक ॲनॉमलीज म्हणतो आपण, ह्या सगळ्या ज्या काही शारीरिक व्यंग आहेत ते तुम्हाला ह्या सोनोग्राफीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं दिसतात आणि ह्याच वेळी ते खूप चांगल्या पद्धतीनं डायग्नोज होतात. जसं मी एन टी स्कॅन म्हणलं की बाबा अकरा आठवड्याच्या आधी होत नाही आणि चौदा आठवड्यानंतरही होत नाही, तसंच ॲनोमली स्कॅन किंवा three D four D स्कॅनसुद्धा तुम्हाला शक्य झालं तर अठराव्या आठवड्यात ते बावीसाव्या आठवड्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं होतो. ॲनोमली स्कॅन आहे. Three D four D scan तुम्ही अठ्ठावीस आठवड्यापर्यंत करू शकता, पण it is better to do before twenty two weeks. तर ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हे ॲनोमली स्कॅन करायचा आहे आणि हा खूप महत्त्वाचा आहे. बाळामध्ये शारीरिक व्यंग असणं हे देखील खूप धोकादायक प्रकार आहे. पुढे जाऊन त्याची ट्रीटमेंट आणि इतर गोष्टी करत बसण्यापेक्षा सुरुवातीलाच जर तुम्हाला जर लक्षात आलं की बाबा बाळामध्ये काही शारीरिक व्यंग आहे किंवा इतर गोष्टी आहे आणि समजा त्या शारीरिक व्यंगामुळे ते बाळ जर पुढचं आयुष्य हेल्दीपणे जगायला तयारच नसेल तर तुम्हाला ह्या योग्य वेळेतच सोनोग्राफीमध्ये लक्षात आलं तर ते खाली करण्याची मुभा लिगली मिळते. पण समजा तेच तुम्हाला हे बावीसाव्या किंवा चोवीसाव्या आठवड्यानंतर समजलं तर बाळामध्ये शारीरिक व्यंग आहे नाही या गोष्टी एकतर मुळात लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट, अबॉर्शन आणि इतर गोष्टी ह्या चोवीस आठवड्यानंतर हा खूपच मोठी लिगल प्रोसिजर आणि इतर गोष्टी होऊन जातात. त्यामुळं ही तिसरी सोनोग्राफीसुद्धा मी आता म्हटलं तसं अठरा ते बावीसाव्या आठवड्यामध्ये ॲनोमली स्कॅन किंवा थ्री डी स्कॅन ही झालीच पाहिजे. त्याच्यानंतर पुढची जी सोनोग्राफी आहे, आता ही थोडीशी ऑप्शनल आहे, पाचव्यामध्ये मी हे पकडत नाही. बावीसाव्या आठवड्यामधला two D echo of baby असं म्हणतो आम्ही, म्हणजे बाळाचे जे हृदय आहे त्याचं टू डी इको आपल्याला बावीसाव्या आठवड्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतं. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये हे नॉर्मली केलं जातं, पण आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये कसं आहे, टू डी इको हा एक्स्ट्रा खर्च करायला बऱ्याच वेळी पेशंट विलिंग नसतो. त्यामुळे ज्याच्या सोनोग्राफीमध्ये पाच किंवा पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये ॲनोमली स्कॅनमध्ये किंवा थ्री डी फोर डी स्कॅनमध्ये आम्हाला बाळामध्ये हृदयामध्ये काही दोष जाणवतो त्यांनाच आम्ही हा इको स्कॅन ॲडवाईस करतो. रुटीन सगळ्या पेशंटला करत नाही. त्याच्यानंतरची पुढची चौथी सोनोग्राफी जी आपली सातव्या महिन्यामधली किंवा अठ्ठावीसाव्या आठवड्यामधली असं मी म्हणेन, याला आम्ही ग्रोथ स्कॅन असं म्हणतो. आता नावावरून तुमच्या लक्षात येईल, ग्रोथ म्हणजे बाळाची वाढ ही जितके महिने झाले किंवा आठवडे झाले त्या पद्धतीनं त्याला धरून आहे का, बाळाचं वजन व्यवस्थित आहे का, बाळाकडचं पाणी व्यवस्थित आहे का, बाळ डोक्याकडनं आहे की पायाकडनं आहे, बाळाच्या गळ्याकडेला तिडा आहे नाही, बाळाची वार कुठं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या ग्रोथ स्कॅनमधनं समजतात आणि हाही तितकाच महत्त्वाचा आहे. कारण सातव्या महिन्यामध्ये आपण बाळाची ही सोनोग्राफी जर योग्य वेळी केली आणि जर आपल्या योग्य वेळी लक्षात आलं की बाबा बाळाकडचं पाणी कमी आहे किंवा बाळाचं वजन कमी आहे बाबा, तर आपल्याला त्याची ट्रीटमेंट करण्यासाठीचा एक दोन ते अडीच महिन्याचा कालावधी आपल्या हातामध्ये असतो आणि आपण त्या कालावधीमध्ये उपचार करून हे सोनोग्राफीमध्ये जे काही दिसणारे दोष आहेत त्याची ट्रीटमेंट योग्य पद्धतीनं करून एक हेल्दी किंवा चांगलं सदृढ बाळ जन्माला येईल हे आपण किंवा डॉक्टर्स प्रकर्षानं पाहू शकतात. त्यामुळे ही सोनोग्राफी ही त्यावेळी किंवा योग्य वेळेवर होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हातात एक सदृढ बालक आम्हाला देता येईल. त्याच्यानंतर जी शेवटची सोनोग्राफी किंवा पाचवी सोनोग्राफी मी असं म्हणेन की लास्ट ट्रायमिस्टर स्कॅन म्हणतो आम्ही त्याला. मोस्टली आम्ही ही सोनोग्राफी जी आहे ती तुम्हाला जी काही तारीख आपण काढून दिलेली आहे डिलिव्हरीची, त्या डिलिव्हरी तारखेच्या एक दोन आठवडे आधी म्हणजे अडतीस आठवड्यामध्ये करायला पाहिजे असं मी म्हणतो, सदतीस ते अडतीस आठवडे. आता काही एक्सेप्शनल केसेस आहेत ज्यामध्ये समजा आईला काही त्रास असेल, डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, थायरॉइड आहे, तर अशा केसेसमध्ये आम्ही सदतीस आठवड्यामध्ये सांगतो, पण नॉर्मली अडतीस आठवड्यामध्ये आपण करतो. आता हे लास्ट ट्रायमिस्टर स्कॅन का महत्त्वाचं आहे, तर लास्ट ट्रायमिस्टर स्कॅनमध्ये आपल्याला बाळाचं वजन, एस्टिमेटेड फिटल वेट एक प्रकार असतो, ई एफ डब्ल्यू लिहिलेलं असतं त्या सोनोग्राफीमध्ये, एस्टिमेटेड फिटल वेट किती आहे, त्याचबरोबर बाळाचं बाकीचे पॅरामीटर्स म्हणतो आपण, बाळ डोक्याकडनं आहे, पायाकडनं आहे, गळ्याकडे तिडा आहे नाही, पाणी किती प्रमाणात आहे, त्याचबरोबर वार कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरनं तुमचे जे गायनेकोलॉजिस्ट आहेत किंवा डॉक्टर आहेत ते ही प्रसूती आपल्याला नॉर्मल किंवा स्वाभाविक पद्धतीने करता येईल का सिझेरियन सेक्शन लागेल याचा सर्वस्वी निर्णय हा सोनोग्राफीवर अवलंबून असतो. त्याचबरोबर ह्या सोनोग्राफीवरूनच आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरीच्या वेळेला आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे हे डॉक्टर्स ठरवतात. समजा आता एखाद्या बाळाचं वजन जास्त प्रमाणात चार साडेचार किलोचं वजन आहे, तर अशा वेळेला त्या बाळाची किंवा आईची तपासणी करून ती वाट एवढ्या वाट योग्य आहे का, त्यामधनं हे नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकेल का. त्याचबरोबर समजा जर नॉर्मल डिलिव्हरी झाली एवढ्या मोठ्या बाळाची तर डिलिव्हरीनंतर तिला रक्तस्राव जास्त होऊ नये किंवा तिची पिशवी लवकर लवकर आकुंचन पाहावी किंवा इतर गोष्टी यासाठी म्हणून जे काही लागणारी ट्रीटमेंट आहे ती सर्वस्वी ह्या सोनोग्राफीच्या पॅरामीटर्सवरती अवलंबून असते. आणि त्यामुळं मी आता जे काही म्हटलं की पाच सोनोग्राफी आपल्याला कमीत कमी ह्या पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये करणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीनं आपल्याला ही पाच सोनोग्राफी पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये करून बाळ आणि आई निरोगी राहील असं पाहिलं पाहिजे. आणि यामधली कुठलीही सोनोग्राफी आपण चुकवू नये. मी तर जे काही आठवडे किंवा महिने सांगितले त्यामध्येच ती ती सोनोग्राफी योग्य ते वेळी करून घ्या, म्हणजे की तुमच्या बाळामध्ये कुठलंही शारीरिक व्यंग किंवा गुणसूत्रातला दोष किंवा बाळ कमी वजनाचं असणं, पाणी कमी असणं या सगळ्या अडचणीवरती आपण योग्य पद्धतीनं मात करू शकू.
त्या पूर्ण प्रेग्नन्सीमधल्या ह्या पाच सोनोग्राफी ज्या काही आपण आता चर्चा केल्या त्यामधल्या एन टी स्कॅन आणि ॲनोमली किंवा three D four D scan म्हणजे अकरा ते चौदाव्या आठवड्यामधली किंवा तिसरी सोनोग्राफी आणि त्या दुसरी सोनोग्राफी आणि त्याच्यानंतर अठरा ते बावीसाव्या आठवड्यामधला तुमचा ॲनोमली स्कॅन असेल किंवा three D four D scan असेल, ह्या सोनोग्राफी प्रकर्षानं ह्या एम डी रेडिओलॉजिस्ट किंवा रेडिओलॉजिस्ट तज्ज्ञ यांच्याकडूनच केल्या जातील असं पाहणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या सोनोग्राफीवरतीच आपला बराचसा पुढचं प्रेग्नन्सीविषयीचा डिसिजन अवलंबून असतो. उरलेल्या प्रेग्नन्सीचे सोनोग्राफी जे आहेत, जसं की पहिला पहिली सोनोग्राफी असेल तुमचा सातव्या महिन्याचा असेल सोनोग्राफी किंवा सगळ्यात शेवटची किंवा आपण जे म्हटलं की बाबा थर्ड ट्रायमेस्टर स्कॅन, हे जे सोनोग्राफी आहेत ह्या तुम्ही रुटीनली गायनेकोलॉजिस्ट करायला काही हरकत नाही. पण प्रकर्षानं N T scan, three D four D scan किंवा ॲनोमली स्कॅन हा रेडिओलॉजिस्ट करूनच होईल हे प्रकर्षानं पहा.
आणि ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या आजारावरचे तुमच्या भाषेमधले किंवा तुम्हाला समजेल अशा भाषेमधले व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. नमस्कार.